गोपीचंद पडळकर लढणारच, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, ब्रह्मदेव पडळकरांचे आवाहन. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. गोपीचंद पडळकर कसल्याही परिस्थितीत लढणारच आहेत. जनतेच्या प्रेमाखातर, विश्वासाखातर शंभर टक्के लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. कार्यकर्त्यांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये, त्यांनी कामाला लागावे असे आवाहन गोपीचंद पडळकरांचे बंधू समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव पडळकर यांनी केले.
लोकसभेच्या उमेदवारासाठी सर्व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीतून एकंदरीत सूर आला की गोपीचंद पडळकरांनी लोकसभा लढवावी. खरं तर जिल्ह्यातून हे चार दिवसामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचे फोन आले आणि निवडणूक लढवावी हा दबाव शंभर टक्के होता. आज चार कार्यकर्त्यांसंग चर्चा झाली आणि जनतेच्या आग्रहाखातर, जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या विश्वासावर हे लोकसभेची निवडणूक आपण शंभर टक्के लढणार आहोत. कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. गोपीचंद पडळकर हे आपला पक्ष, गोपीचंद पडळकर हेच आपलं धोरण, या हिसाबानं आपण साऱ्यांनी ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला तयारीने कामाला लागायचं आहे. खरं तर जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत गोपीचंद पडळकरांनी लढे उभारले आणि हा संघर्ष आपण लोकसभेच्या माध्यमातून जनतेसमोर आपण येत आहे. कुठल्याही अफवांना बळी पडू नका, कुणी खाई हा म्हणेल, पण शंभर टक्के गोपीचंद पडळकर हे लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहेत. कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, तुम्ही ताकदीने आपल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल, विधानसभा मतदार असेल, तिथं ताकदीने आपण आपला प्रचाराला सुरुवात करायची आहे. आणि दोन दिवसामध्ये आपण अर्ज केव्हा भरायचा आहे ते स्वतः गोपीशेठ डिक्लेअर करतील. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठल्याही अफवावर कोणी विश्वास देऊ नका, एवढीच मी साऱ्यांना विनंती करतो आणि साऱ्यांना कामाला लागायचं आहे.
गेल्या चार दिवसात गोपीचंद पडळकरांनी माघार घेतली, ते भाजपात जाणार, भाजपाचा प्रचारात उतरणार अशा चर्चांना ऊत आला होता. त्यामुळे गोपीचंद पडळकर लढणार की नाही अशी संभ्रम अवस्था निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर विटा येथे आज पडळकर समर्थकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत ब्रह्मदेव पडळकर यांनी गोपीचंद पडळकरांची उमेदवारी कायम असल्याचे सांगत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.
Tanvi photography studio. Wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, विटा.